जे आता आरोग्यसेवकचे पेपर झाले का, या आरोग्यसेवकच्या पेपरला ज्युलचा नियम आणि विद्युतधारेचे औष्णिक परिणाम यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले.
हा.
माझ्या पेपरला तर प्रश्न होतेच, पण इतरही मुलांना तुम्ही विचारा, त्यांच्याही पेपरला प्रत्येक पेपरला एक ते दोन प्रश्न होता. कशावर? ज्युलचा नियम, ज्युलचा नियम आणि विद्युतधारा जी आहे या विद्युतधारेचे औष्णिक परिणाम यावर प्रश्न होते बघा.
नियम. नियम.
आता हे जे प्रश्न होते हे कसे होते माहिती आहे का, की गणित तर होतच, गणित तर होतच, परंतु काही थेअरी बेसवरही प्रश्न होते याच्या. तर लक्षात घ्या, न्यूमेरिकल आणि थेअरी दोन्हीवरही प्रश्न विचारलेले आहेत. आता प्रश्न कसा होता बघा, लक्ष द्या, मी काय बोलतो लक्ष द्यायचं इकडं.
हो.
तुझा पेपर बाकी आहे बेटा पेसा जिल्ह्याचा, तर तुझा
हो. नाही.
हां तुझा झाला ना वाटतं.
हो.
तर एक लक्षात घ्या, ज्यांचा ज्यांचा पेसा जिल्ह्याचा पेपर बाकी आहे ते फायदा करून घ्या, हे महत्त्वाचं आहे. तर पहा, औष्णिक परिणाम, विद्युतधारेचे औष्णिक परिणाम आणि ज्युलचा नियम याच्यावर सुद्धा प्रश्न आहे, तर ते क्लिअर करायचं आपल्याला. आता गणितही शेवटी बघणार आणि अगोदर याची थिअरी फॉर्म्युले सगळं क्लिअर करणार.
हो.
हे पहा, हा ज्युलचा नियम जो आहे ना, याच्यावर कसा प्रश्न बनवला त्यांनी, की प्रश्न असा होता की तुम्हाला पाच पर्याय दिले असे. किती पर्याय दिले?
पाच.
पाच पर्याय दिले. पाच पर्याय दिले आणि एक नंबरचा पर्याय समजा त्यांनी असा बनवला की उष्मा असते, उष्मा म्हणजेच उष्णता ही तुमची रोध जो आहे रोध याच्याशी समानुपाती असते, हे विधान बनवलं एक.
हो. हो.
जी विद्युत असते, विद्युत विद्युतच्या वर्गाशी उष्मा जी आहे ही कशी असते, ही व्यस्तानुपाती असते.
समान. व्यस्त अनुपात.
असे उलट सुलट विधान दिले. असे किती विधान? पाच.
पाच.
आणि निवडायचं कोणतं?
योग्य.
योग्य विधान. मग आता याच्यातलं उत्तर येते का सांगा बरं, काय राहील बरोबर दोन पैकी?
दोन्हीपैकी वरच एका नंबर
तर हेच म हेच महत्वाचं आहे. असे प्रश्न विचारले, डिटेल आपण क्लिअर करू आताच्या आताच, कन्सेप्ट काय प्रॉब्लेम नाही. याचं उत्तर काय राहणार हे तुम्हाला, हे करेक्ट आहे परंतु हे रॉंग आहे. का रॉंग आहे, कसं आहे, तर हे आता जरा समजून घ्या ना. आणि गणितही होते, गणितही घेणार. तर जरा पहा की विद्युत धारेचा औष्णिक परिणाम म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की <clears throat> heating effect of electric current आणि लॉ ऑफ जूल. हे बघा काय माहिती आहे का, अगोदर औष्णिक परिणाम म्हणजे काय की समजा आता हे एक वाहक तार आहे आणि याच्यामध्ये इलेक्ट्रॉन असतात, असतात की नाही.
असतात.
जेव्हा प्लस आणि मायनस टर्मिनलला जोडू आपण तेव्हा विद्युत इथून इकडं वाहणार अशी, धनाकडून ऋणाकडे, झालं बेसिक तुम्हाला.
हो, वाहणार.
पण वाहत असताना याच्यामध्ये जो रोध आहे म्हणजेच रोध होत असतो की नाही, त्याला अडथळा येतो की नाही, जो इथं वाहत असतो कोणताही सामान्य बघा ना आपला रूल जीवनामधला, जेव्हा आपण प्रयत्न करू प्रगतीकडे जाऊ तेव्हा कोणीतरी आपल्याला विरोध करायला तयार असतो, बरोबर आहे की नाही.
अ- अडथळा येतो. हो.
तसा विद्युत जो वाहत असते ही करंट जेव्हा वाहत असताना इथं त्याला काय होत असतो, या या याच्यामध्ये जे अणू आहेत या अणूच्या केंद्रकावर ते टक्कर टक्कर खातात टक्कर खातात टक्कर खाते विद्युत. आणि टक्कर खाल्ल्यामुळं मग हा रोध काय म्हणतो की तुला मी पुढे जाऊ देणार नाही. कोणाला म्हणतो? विद्युतला, म्हणजे आयला, करंटला.
विद्युतला.
आणि विद्युत काय म्हणते, मला पुढे जायचं. रोध काय म्हणतो, मी तुला पुढे जाऊ देत नाही.
नाही.
दोघांमध्ये काय होतो? झगडा. आणि या झगड्यामधून तयार काय होत असते? उष्णता. काय तयार होत असते?
उष्णता.
उष्णता तयार होत असते. आणि रिअल आपल्या जीवनामध्ये बघा, आपल्या रिअल लाईफमध्ये बघा तुम्ही की ज्यावेळेस दोघांचे भांडणं होतात तेव्हा तिसऱ्याचा फायदा होत असतो.
फायदा होतो.
तर इथं या दोघांचे भांडणं झाले आणि उष्णता मिळते. मग आपण याच्यावर शेगडी लावतो, शेगडीवर अन्न तपवतो, कळालं का?
हो.
किंवा आपण काय करतो की प्रेस असते आपली प्रेस, त्या प्रेसमध्ये उष्णता किंवा हीटर असतं, ओव्हन असतं, टोस्टर, हे आपण व्यवहारिक उपयोग त्याचे करत असतो.
हो हो.
कळालं का?
हो.
म्हणजेच रूल काय इथं की तुमचा जो हा हे जे काही इलेक्ट्रिक करंट आहे, बघा लक्ष द्या, हा इलेक्ट्रिक करंट हा कोणाशी समानुपाती असतो? रोधाशी.
रोधाशी.
पण रोधाशी व्यस्तानुपाती दिलं तर चूक राहील विधान.
चूक राहील.
विधान काय की हे इलेक्ट्रिक करंट म्हणजे विद्युत जी आहे ही रोधाशी काय असते?
चूक.
समानुपाती.
समानुपाती.
म्हणजे रोध जर त्यानं त्यानं अडवलं जास्त, रोध जास्त केला कोणाला? विद्युतला, तर भांडण जास्त आणि जिथला झगडा जास्त तिथली ऊर्जा बाहेर, उष्णता बाहेर पडणार.
हां.
कळालं का? आपली शेगडी असते का? शेगडी घरातली पहा, शेगडी असते ना, या शेगडीचा कॉईल कसा असतो?
हो.
या शेगडीचा कॉईल असा असा असतो असतो बघा, काय माहिती आहे का काय असतो?
हो असतो. कॉईल.
कॉईल असा असतो. कळालं का काय बोलतो ते मी?
हो.
म्हणजेच या शेगडीमध्ये असा कॉईल वेटोळे वेटोळे करून वेटोळे वेटोळे करून असा बसवलेला राहतो. कारण काय माहिती आहे का की याची लांबी वाढावी कमी जागेत.
हं.
लांबी जास्त वाढवली काय होणार? रोध जास्त होणार.
रोध जास्त होणार.
आणि रोध जास्त झाला म्हणजे काय होणार? काय होणार? उष्णता जास्त निर्माण होणार. त्याच्यासाठी तुम्हाला या शेगडीमध्ये सुद्धा ह्या असं केलं जातं. आणि मग याच्यातून उष्मा निघत असते बाहेर, आणि ही उष्मा बाहेर निघल्याच्या नंतर याच्यावर आपण काय करत असतो? आपलं अन्न शिजवत असतो.
सर सर इलेक्ट्रिक रोधाशी समानुपाती असते.
कळालं का? इलेक्ट्रिक काय?
रोधाशी समानुपाती असते.
हां, इलेक्ट्रिक करंट हा याला रोधाला ते हे बघा समजून घ्या काय प्रश्न आहे. मग हे बघा की इथं रोध जो आहे, रोध हा जितका जास्त झाला तितकी उष्णता जास्त होत असते.
हां. हां. उष्णता.
एकूण काय वाहिली?
उष्णता.
विद्युत वाहिली का?
हां. वाहिली.
आता त्याला वाहताना मधामध्ये इथं अणूचे केंद्रक असतात, त्याच्यावर टक्कर खाणार, टक्कर खाल्ली, टक्कर खाल्ल्यामुळं मग ते रिपीट इकडे जायचं तर रिपीट ते होणार.
ह. हं.
त्याला रोध जितला जास्त झाला, जितलं त्याला असं अडवलं रोधानं, तितकी ती ऊर्जा काय म्हणते मला पुढे जायचं.
हं. हं. हं.
रो-, रोध काय म्हणतो मी तुला पुढे जाऊ देत नाही, झगडा झाला.
नाही.
आणि इकून एक काय विद्युत कशामुळे वाहते, इकडं व्होल्ट असतं, व्होल्टेज असतं ना, व्होल्टेज जास्त वाढवलं की विद्युत मध्ये अजून मी पुढे जातो.
हो.
आणि याच्याच या झगड्यातून इथं कायनेटिक ऊर्जा तयार होत असते, म्हणजे गतीज ऊर्जा तयार होते. कोणती ऊर्जा?
गतीज.
गतीज ऊर्जा. आणि ती गतीज ऊर्जा तयार झाल्यामुळं तिथून मग काय निघत असते त्या तारातून किंवा अशा या प-, या नायक्रोम असतो इथं, हे कळालं का?
उष्ण. हो.
आणि दिवा असतो ना लाईट, आपला लाईट, लाईट असतो की नाही, लाईट असतो की नाही तुम्हाला माहीत असेल, घरात लावतो लाईट तो, त्याच्यामध्ये असा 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 टंगस्टनचा असतो, तो असतो का टंगस्टनचा?
हो. हो. असतो.
हा.
हो, असतो.
तर या टंगस्टनची धातूचा तार वापरला जातो, हे प्रकाश देतो. हा काय देतो?
प्रकाश.
प्रकाश देतो. पण हा काय देतो माहिती आहे का? नायक्रोमचा हा ऊर्जा देतो किंवा उष्णता देतो. कळालं का?
हो.
म्हणजेच ज्यावेळेस रोध होतो विद्युतला, कोणाला रोध होतो?
विद्युतला.
विद्युतला. या करंटला जेव्हा रोध झाला तेव्हा त्याच्यातून बाहेर ऊर्जा पडते, मग ती प्रकाशाच्या स्वरूपात असेल किंवा उष्णतेच्या स्वरूपात असेल. म्हणजेच ऊर्जा बाहेर पडते ती उष्णता असेल किंवा प्रकाश असेल.
हो.
शेगडीमधून जे बाहेर पडते ती काय असते? उष्णता.
उष्णता.
आणि या टंगस्टनचा जो काही धातूचा तारा असतो कशामध्ये? लाईटमध्ये, त्यातून काय बाहेर पडतो?
प्रकाश.
कळालं? क्लिअर झालं?
क्लिअर.
म्हणजेच जर समजा रोध वाढवला, काय केला? रोध वाढवला तर काय होईल?
रोध वाढ.
जास्त उष्णता बाहेर किंवा ऊर्जा जास्त बाहेर पडेल. कळालं का?
हो.
मग रोध वाढवण्यासाठी काय करायला केलं जातं, किंवा या लांबी वाढवा ना कमी जागेत, लांबी वाढवली म्हणजे काय होईल?
लांबी.
रोध वाढेल. आणि रोध वाढला म्हणजे काय होईल जास्त?
रोड वाढेल. उष्णता वाढेल.
कारण जितका रोध झाला तितकी इलेक्ट्रिक करंटला हे होईल ना, एकूण व्होल्टेजचा तर दाब आहेच.
हो.
बात कळाली का काय बोलतो ते?
समजलं.
आता काय अडचण आहे का याच्यात?
नाही.
हां, तर हे समानुपाती व्यस्तानुपाती कोणासोबत असतो हे आता बघा, लक्ष द्या, एक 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 क्लिअर करायचं आपल्याला, काही अडचण नाही. याच्यात फॉर्म्युल्यामध्ये कसं मांडणार बघा, लक्ष द्या. की फॉर्म्युला काय माहिती आहे का, की वर्क म्हणजे कार्य, उष्णता दिली म्हणजे कार्य घडणार.
हो.
आपण शेगडीवर उष्णता आली म्हणजे अन्न शिजवलं म्हणजे कार्य घडलं.
कळलं.
तर मग हे कार्य म्हणजे काय असतं माहिती आहे का, की जे विद्युत असते आणि जे रोध असतो आणि जो वेळ असतो, काय बोलतो मी, लक्षात आलं का?
हो.
तर विद्युतचा वर्ग, विद्युतचा वर्ग, रोध आणि टाइम याच्याशी काय असतो तो समानुपाती असतो.
वर्ग. समानुपाती.
कोण? वर्क.
वर्ग.
इथपर्यंत काय अडचण आहे का? कळालं का सगळ्यांना?
नाही. हो.
आता मी काय बोलतो हे लक्ष द्यायचा. हे कसं आहे माहिती आहे का, पुन्हा एकदा आता बोललो तेच आहे की एकूण व्होल्टेज दिलं, काय दिलं?
व्होल्टेज.
व्होल्टेज दिलं भरपूर, हा असं. मग व्होल्टेज दिल्याच्या नंतर एकूण तुम्हाला विद्युत वाहणार, अशी प्लस कडून ऋणकडे वाहणार.
वाहणार. मायनस. हो.
जितका व्होल्टेज जास्त तितकी विद्युत वाहणार.
वाहणार.
तर हे वर्गाच्या स्वरूपात असते, हा, समानुपाती. कळालं का?
हो.
वर्गाच्या स्वरूपात काय असते? समानुपाती. आणि रोध जो होत असतो इथं रोध, या विद्युतला का कोण अडवणार?
रोध.
तर ते जो काय रोध तयार होतो आणि त्यातून एक एनर्जी तयार होत असते. तर रोध झाला म्हणजेच वर्क काय होणार? उष्णता तयार होणार. आणि उष्णता तयार झाली म्हणजे शेगडीवर अन्न तपणार.
शिजणार.
म्हणजे वर्क हे रोधाशी काय असतं? समानुपाती. तुम्हाला स्वतः जीवनामध्ये बघा ना, तुम्हाला जर कोणी जास्त अडवण्याचा प्रयत्न केला, जास्त विरोध केला, तर त्यातून आपण काय घ्यायला पाहिजे अर्थ की यार आपली प्रगती होत आहे, आपण जास्त प्रगतीवर जायला पाहिजे. कळालं का?
हो.
तसं आहे ते. आणि टाईम, टाईम म्हणजे जितका जास्त वेळ, टाईम म्हणजे काय, जितका जास्त वेळ होणार तितकं तुम्हाला काय होणार, कळतंय का?
जितका जास्त वेळ काम जास्त. हो.
म्हणजेच काम म्हणजेच तुम्हाला या विद्युतला जितका जास्त वेळ रोध होईल तितकी जास्त वेळ काय तयार होईल? उष्णता. आणि उष्णता तयार झाली की कळालं का की कार्य घडणार.
हो.
म्हणून कार्य जे आहे वर्गाच्या समानुपाती असतं, रोधाच्या समानुपाती असतं आणि टाईमच्या सुद्धा समानुपाती असतं.
समानुपाती असतं. समानुपाती आहे.
म्हणजेच काय बोललो मी की विद्युतच्या वर्गाच्या समानुपाती कोण असतं?
समानुपाती.
कार्य.
कार्य.
आणि रोधाच्या समानुपाती काय असतं?
कार्य.
कार्य. आणि वेळेच्या समानुपाती काय असतं?
कार्य.
कार्य. इथपर्यंत काय प्रॉब्लेम, काय अडचण?
बिलकुल नाही.
हां, आता मग एक लक्ष द्या, इथं हे झालं सूत्र याचं. पण महत्वाचं काय की हे कार्य म्हणजेच काय असतं? उष्णता असते. पण उष्णता कशात मोजतात? उष्णता मोजतात कशात? कॅलरीमध्ये. कशामध्ये मोजतात?
कॅलरी कॅलरी.
कॅलरीमध्ये मोजतात. मग एक महत्वाचं आहे, तर पाहा लक्ष द्या.
हो.
तर काय माहिती आहे का की चार पॉईंट, बघा लक्ष द्या, चार पॉईंट अठरा, काय बोलतो मी, चार पॉईंट अठरा जूल, चार पॉईंट अठरा जूल, जे जूलनं नियम मांडला हा, तर जूलच्या नियमानुसार चार पॉईंट अठरा जूल म्हणजेच काय असते?
हो. चार पॉईंट अठरा जूल.
एक कॅलरी असते. काय असते?
एक कॅलरी.
एक कॅलरी. म्हणून मला वर्कच्या ऐवजी इथं काय लिहायचं? उष्णता लिहायचं. समजा काय लिहायचंय?
उष्णता.
उष्णता लिहायचं. तर काय करावं लागणार मला? आयचा वर्ग आणि हा आर आणि टी म्हणजेच हे काय कार्य आहे की नाही?
हो. हो.
तर या कार्यामध्ये मला चा एक कॅलरी माप काढायचे, म्हणजे एक कॅलरी, दोन कॅलरी, तीन कॅलरी काढायचं, तर मला कशानं भागावं लागणार?
एक कॅलरी.
चार पॉईंट अठरानं, कारण एक कॅलरी म्हणजे चार पॉईंट अठरा जूल.
चार अठरा जूल.
मग या कार्यामध्ये या कार्यामध्ये जर चार पॉईंट अठरा जर एक वेळेस निघाला असा, एक वेळेस काढलं एक माप, तर काय होईल?
हा.
एक कॅलरी.
एक कॅलरी.
जर चार पॉईंट अठरा याच्यातून जर दोन वेळेस म्हणजे दोनचा भाग गेला, म्हणजे दोन वेळेस निघले दोन माप असे याच्यातून, तर समजायचं दोन कॅलरी.
दोन कॅलरी.
म्हणून उष्णता जेव्हा कॅलरीमध्ये मोजतात, म्हणून हे जे काही कार्य आहे या कार्याला कशाने भागायचंय? चार पॉईंट अठरा. म्हणून उष्णतेचं सूत्र काय तयार झालं कळालं काय?
चार अठरा. हो.
उष्णतेचं सूत्र आणि हे कार्याचं सूत्र, काय प्रॉब्लेम?
उष्णता कळालं नाही.
हां, तर महत्वाचं आहे बघा खूप, हे याच्यावर फोकस करा. याच्यावर गणित कसं बनतं ते गणित आपण.
पुढच्या लेक्चरमध्ये पाहू.